श्री स्वामी समर्थ नमस्कार आज आपण ह्या व्हिडिओमध्ये माघ पौर्णिमेचे महत्वाचे महादेवाचे उपाय बघणार आहोत हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात सुख आणि सौभाग्यासाठी असलेल्या अडचणी दूर होतील तर चला व्हिडिओला सुरुवात करूया बारा फेब्रुवारी या रोजी माघ पौर्णिमा आहे सुख आणि सौभाग्यासाठी माघ पौर्णिमेला प्रदोष काळात भगवान शिवाला पांढरे चंदन आणि पांढरे फुले अर्पण करा यानंतर साबुदाण्याची खीर अर्पण करा यासोबतच चंद्रोदयाच्या वेळी कच्चे दूध साखर आणि तांदूळ मिसळा आणि मंत्राचा जप करताना चंद्राला अर्द्य अर्पण करा असे केल्याने कुटुंबात शांती आणि आनंद राहतो आणि भाग्य वाढते याशिवाय कुंडलीतील ग्रह दोष देखील दूर होतात माघ पौर्णिमेच्या दिवशी तांदुळाचा एक अखंड दाना भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावा आणि एक बेलपत्र आपली कामना करून त्या तांदुळाच्या दाण्यावर अर्पण करावे बेलपत्राच्या दांडीचे तोंड आपल्याकडे असावे चंद्रमौली भगवंताचे स्मरण करून अर्पण करावे माघ महिन्यात गंगा नदीत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे जर तुम्ही गंगा नदीत आंघोळ करू शकत नसाल तर अंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल आणि तीळ घालून घरी आंघोळ करा माघ पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ घालावे असे केल्याने शुभ फळे मिळतील आणि सौभाग्य वाढेल माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर राहते या दिवशी पिंपळाच्या झाडाला एका भांड्यात पाणी कच्चे दूध आणि बताशा अर्पण करा आणि पाच प्रकारच्या मिठाई अर्पण करा माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर गीता पाठ करावी असे केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो यामुळे आपल्या आत असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती विकसित होते तसेच कुटुंबातील सदस्यामध्ये परस्पर प्रेम कायम राहते माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करा पूजेदरम्यान देवी लक्ष्मीला हळदीने लेपित अकरा कवड्या अर्पण करा दुसऱ्या दिवशी कवड्या लाल कापडात बांधून तिजोरीत किंवा कपाटात ठेवा यासोबतच पौर्णिमेच्या रात्री एका भांड्यात दुधात मध आणि अक्षता मिसळा आणि चंद्राला अर्पण करा असे केल्याने इच्छा पूर्ण होते आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरीच्या मंत्राचा जप करताना काळ्या तिळाने हवन करावे असे मानले जाते की या उपायाचा अवलंब केल्याने नोकरीतील समस्या संपतात आणि प्रगतीचे आशीर्वाद मिळतात माघ पौर्णिमेला गंगा नदीच्या काठावर पाण्यात काळे तीळ आणि कुश टाकून पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने पूर्वजांचे आत्मे तृप्त होतात यासोबतच पूर्वज आनंद होतात आणि कुटुंबातील सदस्यांना आनंदाचा आशीर्वाद देतात या उपायाचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात आनंद येतो ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेला काळे तीळ दान करा पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्याने आणि भगवान हरीचा अभिषेक केल्याने विशेष लाभ होतो शास्त्रानुसार हा उपाय साधकाला पूर्वजांच्या शापापासून मुक्त करतो याशिवाय शनिदेवाला प्रसन्न करणे देखील फायदेशीर असल्याचे म्हटले जाते माघ पौर्णिमेला रात्री देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा यासोबतच असे मानले जाते की यामुळे देवी लक्ष्मी घरात येते माघ पौर्णिमेच्या दिवशी स्त्रीसुक्ताचे पठन करावे या दिवशी कनकधारा स्त्रोत आणि विष्णू सहस्रनाम पाठ करणे देखील शुभ मानले जाते जर देवी लक्ष्मी नाराज असेल तर ती या तीन स्रोतांचे पठण केल्याने लगेच प्रसन्न होते जर वैवाहिक जीवनात खूप त्रास होत असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान इत्यादी केल्यानंतर पती पत्नीने पाणी अर्पण करावे पिंपळाच्या झाडाला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करावी आणि सुख सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी असे केल्याने गोडवा परत जिवंत होईल ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचा हा उपाय तुम्हाला श्रीमंत बनवू शकतो या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी दूध आणि पाणी अर्पण करा यासोबतच झाडाखाली तुपाचा दिवा लावा तुपाचा दिवा लावल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते मागी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करा आणि ध्यान करा यासोबतच सूर्य देवाला अर्ध्य अर्पण करा माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूचे ध्यान आणि पूजा केल्याने शुभ फळे मिळतात असे मानले जाते पूजा झाल्यानंतरच काहीतरी खा माघ पौर्णिमेच्या दिवशी उपवास करणे हे सर्वोत्तम मानले जाते पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्या तलाव किंवा समुद्राच्या थंड पाण्यात स्नान करून सूर्याला जल अर्पण केल्याने सर्व पापे आणि रोग नष्ट होतात मन आणि आत्मा शुद्ध होतात पौर्णिमेची तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि लक्ष्मी सह भगवान विष्णूची पूजा करा त्यांना बताशा बकना खीर बताशा मकना खीर दुधापासून बनवलेल्या पांढऱ्या मिठाई द्या मुलाशी संबंधित समस्येवर किंवा संतती प्राप्तीतील अडथळ्यावर मात करण्यासाठी या दिवशी भगवान श्रीकृष्णाची मनापासून पूजा करावी आणि त्यांना पिवळे कपडे परिधान करावेत गोपालसहस्त्रनामाचे पठन करावे आणि पूजेनंतर कानाजीला बेसन किंवा इतर पाणी अर्पण करावे बुंदी लाडू प्रसाद म्हणून द्यावे या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा सांगितल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे अपार आशीर्वाद प्राप्त होतात सुख सौभाग्य आणि संपत्ती आणि संततीची प्राप्ती होते या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करणे खूप शुभ मानले जाते तुम्ही दूध तांदूळ पांढरे कपडे सुगंधी वस्तू जसे की परफ्यूम आणि सौंदर्य प्रसाधने दान करू शकता यामुळे वैवाहिक जीवनात आनंद होते संपत्ती मिळण्याची शक्यता असते जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ